माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो.
आधी इतके निधी मिळत नव्हते. आता जे पैसे भेटायला लागले, निधी मिळायला लागलाय, कोटीच्या कोटी रुपये भेटताय. त्याच्या आधी तुमचं सगळ्यांचंच लक्ष असेल तर एखादे हॉल बनवायचा म्हटला म्हणजे मॅक्सिमम दहा लाख, वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये, त्याच्यावरती पैसे देता येत नव्हते. पंचवीस पंचवीस लाखाचा हॉल म्हणजे मोठा हॉल झाला असं व्हायचं. हे आता सुरू झालंय, इतक्याला फंड मिळत आहे. खरं तर अनपेक्षितपणे सगळ्यांना एकत्र बोलवण्यात आलं. मला कसली कल्पना नव्हती की असं काही इथे काही असा सत्कार ठेवला गेलेला आहे. कारण माझ्यासाठी नेहमीचीच काम आहे. आता एवढे कोट्यवधी रुपयाचे निधी मंजूर झाले तर त्याच्यात असं काही सत्कार होणं हे थोडा आनंद देऊन जातं की कोणीतरी आपलं कॉग्निझन्स घेत आहे की मी काम करतो याचं. पण मागणी खरोखर जुनी होती, पण तेव्हा नगरपालिकेची बॉडी होती. प्रकाशाला तुम्हाला आठवत असेल, आपलेच नगराध्यक्ष होते. मी दहा वेळा सांगितलं की बाबा फक्त तू जागा शोधून दे, मी निधी देतो. जागा शोधलीच गेली नाही. आणि खरं नगरपालिकेचे ते उतारे शोधण्याने मला इतका वेळ नव्हता. मी शेवटी ते सगळं शोधायला लावलं. आता प्रत्यक्ष जेव्हा हे बसले, बॉडी बसली, त्याच्यानंतर ते शोधायला लावलं, ती जागा सापडली. मी आधी एक कोटी रुपये मंजूर केले होते. पण कधी कधी असं असं तकदीर असतं, एक एक कोटीचे दोन हॉल होते, तर ते एक दुसरीकडे जो हॉल दिला होता त्याच्या जागेत काहीतरी प्रॉब्लेम आला, तर मग इमर्जन्सीत काय करतो, हे कॅन्सल केला त्या हॉलचा, इथे इथे एकशे दोन कोटी केले. आता ते दोन आता दोन कोटी दिले, ते पहिलाच टप्पा म्हणताय दोन कोटी, तर किती टप्पे करायला होतो बाप्पा.
तुम्ही पाच टप्पे राहिला तर पाच गुणाला दोन दहा कुठे
मुळात ती जागा एवढी मोठी नाही आहे की तिथे पाच टप्प्यात काय होईल, एकाच टप्प्यात तिथे इतकं होणार आहे, होऊ शकतं नंतर काय करता येईल ते पाहू, बाकीचं सुशोभीकरणासाठी वगैरे. पण माझी पण स्वतःची इच्छा होती, मी जेव्हापासून राजकारणात आलो तेव्हापासून पाहतोय की असा कुठलाही सभागृह किंवा एक व्यासपीठ समाजाचं नव्हतं आणि त्याची आवश्यकता पण होती. ती आता खरं आपण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावाने ती वास्तू तयार करतोय, पण ती सर्व समाजासाठी उपयोगी पडणार आहे. आपण काय असं होत नाही की कुठले सभागृह बांधल्यानंतर ते पर्टिक्युलर एकच समाज वापरतो, फक्त प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण त्या समाजाला ते समर्पित केलेलं असतं. पण तिथे नंतर जी देखभाल दुरुस्ती करतील, ज्या दिवशी आपल्या समाजाचा कुठला उपक्रम नसेल, कार्यक्रम नसेल, तेव्हा तो इतर समाजालाही तो वापरता येऊ शकतो तो. म्हणून आपण इथे समाजवाद न घालता सर्वसमावेशक म्हणून त्या हॉलचा उपयोग होणार आहे. आणि मला आनंद आहे की ते सौभाग्य मला मिळालं की मी तो त्याच्यासाठी निधी देऊ शकलो म्हणून. खरं तर हे सरकार म्हणजे आता ह्या अडीच वर्षामध्ये याच्या आधी इतके निधी मिळत नव्हते, आता जे पैसे भेटायला लागले, निधी मिळायला लागला, कोटीच्या कोटी रुपये भेटत आहे. त्याच्या आधी तुमचं सगळ्यांचंच लक्ष असेल तर एखाद्या हॉल बनवायचा म्हटला म्हणजे मॅक्सिमम दहा लाख, वीस लाख रुपये, पंचवीस लाख रुपये, त्याच्यावरती पैसे देता येत नव्हते. पंचवीस पंचवीस लाखाचा हॉल म्हणजे मोठा हॉल झाला असं व्हायचं. हे आता सुरू झालंय, इतक्याला फंड मिळत आहे. म्हणजे ह्या अडीच वर्षामध्ये की कोटी रुपयाचे रस्त्यांची कामं, कोट्यावधीचे हॉल, सुशोभीकरण असे वेगवेगळ्या कामासाठी जे पैसे मिळत आहे, त्या अडीच वर्षामध्ये इतका फंड मिळाला. माझ्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एवढा फंड जर कॅल्क्युलेट केला तर सगळ्या एका बाजूला आणि ह्या अडीच वर्षात मिळालेला फंड सगळ्या एका बाजूला, इतकी तफावत तफावत आहे याच्यामध्ये. पण त्याचं कारणही आहे की या अडीच वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने प्रचंड प्रमाणामध्ये स्कीम मंजूर केल्या, प्रचंड प्रमाणामध्ये निधी दिलेला आहे की जे जे यांचे आमदार आहे, थोडक्यात म्हणजे सत्ताधारी आमदार, त्यांना कुठल्या अडचणच भासू नये अशा पद्धतीने जे मागितलं ते मंजूर, जे मागितलं ते मंजूर, फक्त आम्ही मागायचं आणि त्यांनी मंजूर करायचं, इतक्या फटाफट फटाफट सगळी कामं मंजूर झाली. आणि म्हणून या शासनाचाही आपल्या सगळ्यांच्या तर्फे मी आभार मानतो की त्या शासनाने आपण सांगितलं आणि पटकन या गोष्टी मंजूर करून दिलेल्या आहे. आता इतक्याले फंड, आता तुम्ही काही काही ते भाऊ तुम्ही सगळे माझ्यापेक्षा सिनियर आहे, इतक्याले फंड कधी आले होते का असे? कधीच मिळत नव्हते. म्हणजे असा एखादी कोटीचा फंड आणायचा म्हटला तर मोठं दिव्य राहायचं. मी आताच वासुभाऊनी निळभाऊमध्ये बसले होते की पहिल्यांदा आमदार झालो त्या आमदार फंड हा पन्नास लाख होता फक्त. आता पन्नास लाखाने मला बावन्न गावं पाहिलं, शहर व्यतिरिक्त बावन्न गावं पाहावे लागायचे, म्हणजे कुठे कुठे देऊ शकत होता मी. त्याच्यानंतर तो एक कोटी झाला, मग दोन कोटी झाला, तीन कोटी झाला, चार कोटी झाला, पाच कोटी झाला. म्हणजे इतकी वाढ त्याच्यामध्ये झाली. म्हणजे जसं तसं डिमांड वाढते, महागाई वाढते, प्रत्येक गोष्टीचं रेट वाढत आहे, त्याच्या अनुसरून सगळ्या गोष्टीचं हे वाढत चाललेलं आहे. म्हणजे मला आठवतं पहिल्या टर्ममध्ये तर पाच पाच लाख दिलेले हॉलसाठी आणि त्या पाच लाखात हॉल झालेले. आणि आता जे दोन कोटी पण दिले तर पहिला टप्पा होतो इथे, तर पहिला टप्पा. इतकी तफावत आता आली आहे. तर राहणीमानही बदललं आहे, आपल्या तर लग्नाची पद्धत बदलली आहे. पूर्वी भाऊ सगळे लग्न आम्ही वाड्यातच व्हायचे, दाराच्या पुढे तर लग्न व्हायचे सगळे, दाराच्या पुढेच मंडप पडायचा, तिथेच लग्न व्हायचे. पण आता एक नवीन पद्धत तयार झाली आहे की घरी काहीच नको, घरी फक्त घरापुढे थोडासा मंडप टाकला की झालं, बाकी सगळं हॉलवर. म्हणजे घरच्यांच्या दृष्टीनेही चांगलं आहे खरं तर ते, की घरात लग्न असलं म्हणजे आपण माणसं म्हणून तर बाहेर असतो किंवा फिराफिर आपली होत असते, पण घरच्या लेडीजची मात्र खूप तारांबळ उडत असते. इतक्या लोकांचं राहणं खाणं पिणं, ते प्रथा तर एवढ्या होत्या पूर्वी की ते बायकांच्या आंघोळीपासून त्यांना न्हाणं धुणंपासून काय काय करावं लागायचं. आता त्या सगळ्या गोष्टी कमी होत चालल्या आहे आणि हॉलवर होत असल्यामुळे हो पाय गळ्यात टाकणं काय काय व्हायचं सगळं पूर्वी. आता बऱ्याचशा प्रथाही बंद झाल्या आहे, की चांगली गोष्ट आहे. परंतु आता घरच्यांचाही ताण कमी होतो असे हॉल तयार झाल्यामुळे. त्याच्यामुळे आपल्या घरात ज्यांच्याकडे लग्न आहे तेही रिलॅक्स होता की जाऊ दे बाबा सगळं ताण गेला म्हणून. पण एक आनंद आहे की आपल्या गावामध्ये एक चांगली वास्तू तयार होते, एक चांगलं ठिकाण तयार होते की ज्याच्या माध्यमातून मलाही समाजाची सेवा करण्याचा सौभाग्य लाभलेलं आहे. आपल्या सगळ्यांचंही प्रेम असंच राहू द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अग अंबे जगदंबे तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती अधिकारी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली माझी माऊली.
Back, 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 back.
We're back from the dead. माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पाप तारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली.